पुणे जिल्ह्यातील यवत या गावात एका अमीन सय्यद नावाच्या मुलाने, जो की मुस्लिम समाजाचा आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची खंडित मूर्तीचं स्टेटस ठेवून त्या प त्यावर काहीतरी अपशब्द उच्चारले आणि त्याचे पडसाद असे उमटले, इथले हिंदू बांधवाला समजताच त्यांनी मस्जिदवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा झेंडा लावला भगवा, आणि तिथे वातावरण तापलं. त्यानंतर प्रशासन ॲक्टिव्ह मोडवरती येऊन तेथे पोलीस प्रशासनाने धारा एकशे चौवेचाळीस लागू केली. तर ह्या प्रकारच्या कृती कुठेतरी समाजात, दोन समाजामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्या सलोख्यामध्ये आग भडकवण्याचं काम, माती भडकवण्याचं काम करतात अशी काही लोक, आणि भोगावं लागतं सर्व समाजाला. मित्रांनो, अशा काहीतरी कृती करायच्या मागे पण एकदा त्या टेलरला हिंदू समाजाचा असल्यामुळे कापलं होतं कात्रीने, तुम्हाला माहीतच आहे ती राजस्थानमधली घटना. आणि आता ही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. त्याला तातडीनं उचलण्यात आलेला आहे त्याला, आरोपीला. आणि अशा प्रकारचे कृत्य कुठंही अशा प्र प्रकारच्या कृत्याची दखल मोठ्या प्रमाणावर घेऊन अशा लोकांना जन्मठेपची शिक्षा झाली पाहिजे. कारण कृती हे करतात आणि पूर्ण समाजाला भोगावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज हे काय फक्त मराठा आणि हिंदू लोकांचे दैवत आहेत असं नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्ण सैन्यामध्ये मुस्लिमचे लोक, त्यांचे अंगरक्षक हे मुस्लिमचे होते. अशा प्रकारची काही एक दोन माणसं माथेफिरू असतात जे अशा प्रकारचे कृत्य करतात आणि हे करून त्यांना काय साध्य करायचं असतं देव जाणे. अशा प्रकारची कृत्य एक स्टेटस ठेवून आता जन्मभर गेला ना जेलमध्ये, काय मिळवतात काय देव जाणे. थोडं अक्कल गहाण ठेवून येतात अशा प्रकारचे लोक आणि अशा प्रकारचे कृत्य करतात. पूर्ण राज्यभर त्याचे पडसाद उमटलेले आहेत आणि अशा लोकांना जन्मठेपची शिक्षा झालीच पाहिजे. काय हे असे माथेफिरू दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण होतं अशा लोकांमुळे खूपच लज्जास्पद गोष्ट आहे. अशा प्रकारचे कृत्य करणं म्हणजे खूपच लज्जास्पद.
आणि धारा एकशे चौवेचाळीस लागू झाल्यामुळे थोडी शांतता तिथे झाली. पण समजा पोलीस प्रशासन जर वेळेवर जाग आली नसती तर तिथे पूर्ण राज्यभर हे वातावरण पेटण्याची दाट शक्यता होती. अशा प्रकारचे कृत्य ही लोक करतात आणि भोगावं सगळ्यांना लागतं. तर यातून सर्वांनी बोध घेतला पाहिजे. आपण सोशल मीडिया वापरताना काय पोस्ट करतो आहे, काय नाही, याचं थोडं भान ठेवलं पाहिजे, ज्यामुळे दुसऱ्याच्या भावना दुखावणार नाहीत. काय ठीक आहे.